नेरळ ग्रामपंचायतमधील कामगारांनी आपल्या थकीत पगारवाढी कामबंद आंदोलन सुरू केले आहे. ग्रामस्थांची गैरसोय दूर करण्यासाठी आणि मार्च अखेर असल्याने कर वसुली करण्यासाठी कामगारांनी आंदोलन मागे घ्यावे. ग्रामपंचायत पुढील दर महिन्याला 2 पगार देण्याचे शब्द नेरळ ग्रामपंचायतकडून देण्यात आले आहे. दरम्यान ग्रामस्थांनी सहकार्य करून वार्षिक कर वसुली देण्यात यावी असे आवाहन ग्रामपंचायतकडून करण्यात आले आहे. ग्रामपंचायती एकूण महसुलीपैकी 35% खर्च प्रशासनावर व्हावा असे निर्देश असताना प्रत्यक्ष कामगारांच्या पगारावर तब्बल 72% कामगार वेतन यावर होत आहे आणि त्यामुळे ग्रामपंचायतकडे निधी शिल्लक राहत नाही. मात्र अत्यावश्यक सेवा कायम राहावी यासाठी तरतूद ठेवून आम्ही त्या सर्व कामगारांना या महिन्यात 2 पगारे देण्याचे आश्वासन दिलेले आहे. मात्र हा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित असल्याने शासनाने नेरळ ग्रामपंचायतीचे नेरळ नगर परिषद रूपांतर करावे अशी मागणी पत्रकार परिषदेत करण्यात आली. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.